Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
नागपूर जिल्हा परिषदेच्या वतीने आपल्या अनेक मागणीकरिता आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यात नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा विकास निधी महाराष्ट्र शासनाने सूडबुद्धीने स्थगिती दिल्याने तसेच मोफत आरोग्य शिबिर, मुलींना संरक्षण प्रशिक्षण, महिलांना रोजगार व कायदेविषयी प्रशिक्षण, मागासवर्गीय लोकांना व दिव्यांगाकरिता दिल्या जाणाऱ्या योजनेची माहिती, जिल्हा परिषद शेष फंडाअंतर्गत असे विविध शिबिरास स्थगिती दिल्याने महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करण्यात आले. आंदोलनात जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, माजी मंत्री सुनील केदार, जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदा राऊत, सभापती समाज कल्याण निर्मिती मिलिंद सुटे, सभापती कृषी व पशुसंवर्धन समिती प्रवीण जोध, सभापती महिला व बाल कल्याण समिती प्राध्यापिका अवंतिका लेकुरवाळे, सभापती शिक्षण व क्रीडा समिती राजकुमार कुसुंबे सहभागी झाले होते.
जिल्हा परिषद सेस फंड अंतर्गत विविध विभागाच्या समाज कल्याण, महिला बाल कल्याण, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि कृषी विभाग या विभागामार्फत विविध योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी शिबिर आणि मेळाव्याचं आयोजन जिल्हा परिषदेने स्वतःच्या शेष फंडामधून केलेलं होतं. पण जसं समाज कल्याणचे रामटेक आणि सावनेर येथील दोन कार्यक्रम पार पडल्यानंतर आम्ही तेथील प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींना बोलावले होतं. बाय प्रोटोकॉलनुसार कार्यक्रम आम्ही करण्यात आले. पण जे लोकप्रतिनिधी नाही आहे, जे कुठल्याच पदावर नसताना देखील त्यांनी एक तक्रार ग्रामविकास मंत्र्यांना केली आणि ग्रामविकास मंत्र्यांना तक्रार केली आणि त्यांनी डायरेक्ट सचिवाचं पत्र न काढता डायरेक्ट विभागीय आयुक्तांना रिमार्क केल्यामुळे आमचे कार्यक्रम शेष फंडाअंतर्गतले कार्यक्रम सगळे थांबवण्यात आले, स्थगिती देण्यात आली. आमच्या स्वतःच्या उत्पन्नातून हे कार्यक्रम घेत असल्यामुळे त्यांचा कुठलाही अधिकार आमच्या स्वनिधीवर नाही आहे. त्यामुळे त्यांनी दिलेला स्थगिती हे सरासर चुकीची आहे आणि त्यामुळे आम्ही ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यात त्यांनी अडथळा निर्माण केल्यामुळे तो अडथळा सुरळीत सुरळीत व्हावा यासाठी जिल्हा परिषद नागपूरच्या वतीने या ठिकाणी आज धरणे एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी माझे सन्माननीय नेते सुनीलजी केदार साहेब, माजी मंत्री, हे देखील पाठिंबा द्यायला आलेले आहे. माझे जिल्हा परिषद सहकारी उपाध्यक्षा कुंदाताई राऊत, माजी अध्यक्षा, सोबतच जिल्हा परिषद सर्व पदाधिकारी, पंचायत समितीचे पदाधिकारी, सोबतच तालुक्यातून सर्व काँग्रेस पक्षाचे नेते, गावकरी मंडळी आणि पंचायत समिती सभापती देखील या धरणे आंदोलनाला उपस्थित आहेत.
या भारत देशामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधींनी हा दिलेला विचार आहे, हे दिलेली प्रथा परंपरा. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधीवर समजा अन्याय होत असते तर धरणे करण्याचा मूलभूत त्यांचा अधिकार आहेच, हे त्यांनी त्यावेळेस सांगितलं. भारतरत्न डॉ-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामध्ये सुद्धा ते अंतर्भूत आहे आणि बरेचदा बरेचशा प्रकरणामध्ये या देशातील न्यायपालिकेने सुद्धा ते त्या ठिकाणी तशा प्रकारचं मान्यच केलेलं आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदच्या एकंदरीत अधिकारावर केंद्र शासनानं त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीच्या अंतर्गत जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारावर हनन हे राज्य सरकार राजकीय आकासापोटी करते. त्या प्रित्यर्थ आज हे माननीय जिल्हा परिषदच्या सर-, अध्यक्षा, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्षा, त्यांचे सगळे पदाधिकारी, इथे असलेले सगळे पंचायत समिती सन्मान्य पदाधिकारी आणि जिल्हा परिषद अध्यक्ष आणि बरेचसे त्या ठिकाणी असलेले ग्रामपंचायतचे सरपंच यांनी हे धरणं आंदोलन केलेलं आहे. आणि मला असं वाटतंय की लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज सरकारपर्यंत आणि त्या ठिकाणी रा-, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचा हा मूलभूत दिलेला मंत्र याचा त्या ठिकाणी पूर्ण पूर्ण उपयोग होत आहे.